जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची भेट घेत त्यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा दिलाय. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी जालन्यामध्ये दीपक बोराडे आमरण उपोषणाला बसलेत. त्यांची आमदार अर्जुन खोतकर यांनी भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी खोतकर यांनी धनगर समाजाच्या मागण्यांना पाठिंबा दर्शवला असून या मागण्यांबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्याचं आश्वासन सुद्धा दिलं.
माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हा विषय पूर्ण समजून घेतलेला आहे. सरकार म्हणून सरकार या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह आहे, पण का अंमलबजावणी होत नाही हा विषय माझ्या समोरचा पण आहे. मी तातडीनं या आंदोलनाची व्याप्ती, या आंदोलनाचे होणारे परिणाम हे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या लक्षामध्ये मी आजच इथून गेल्यानंतर आजच त्यांच्या लक्षामध्ये या ठिकाणी आणून देणार आहे. फक्त शब्दाचा छळ जो झाला धनगड आणि धनगर, यामध्ये मला फारच छोटा विषय आहे, त्यामुळं सरकार तातडीने यावर निर्णय घेईल अशा प्रकारची अपेक्षा मला आहे.